दिव्यांग बांधवांचं Hinganghat इथे आमरण उपोषण सुरू आहे. म्हाडा वसाहतीत घर देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. कामगार नेते उमेश वावरे यांच्या नेतृत्वात हे उपोषण करण्यात येत आहे. काही महिन्यांपासून शासनाला अनेक निवेदनं दिली, शासन दखल घेत नसल्यानं दिव्यांग बांधवांनी हे उपोषण पुकारले.
महाराष्ट्र शासन यांना हे झोपून आहे. आम्ही तीन तीन निवेदन दिले आहे माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, कलेक्टर, आमदार, खासदार. आमच्या जिल्ह्याचे आमदार खासदार हे झोपलेले आहे. कमीत कमी त्यांचे डोळे उघडले पाहिजे, म्हणून आता आम्ही हे आंदोलन करणं आम्हाला भाग पडला पाहिजे. त्यांनी आमदार खासदारांनी लवकरात लवकर ऍक्शन घेऊन मुख्यमंत्र्यांसोबत आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत मीटिंग लावून यांचे मुद्दे जर सॉल्व्ह झाले तर हे चांगलं होईल. कारण की आमचा मुद्दा आहे की म्हाडाचे जे घरकुल आहे हे दिव्यांगांना देणे मिळाले पाहिजे. दुसरी मागणी आहे यांना 10,000 रुपये पेन्शन मिळाले पाहिजे. आणि तिसरी मागणी आहे की 5% जे रिक्रुटमेंट आहे गव्हर्नमेंटच्या भरत्या तातडीने भरण्यात आलेले पाहिजे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.